नमस्कार, मी कल्पना आणि कल्पना रेसिपी मराठी चॅनेलमध्ये तुमचं खरंच खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे kolambi biryani बनवलेली आहे आणि ही रेसिपी तुम्ही अगदी कुणीही लहानांपासून मोठ्यांपर्यंत साहित्य असेल तर कुणीही न घाबरता बनवू शकतं. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि अशाच पद्धतीने आपण kolambi biryani बनवायची आहे. तर आत्ता आपण इथे घेतलेले आहे फक्त पाव किलो कोळंबी, तीही स्वच्छ धुवून साफ करून मी घेतलेली आहे. यानंतर आपण याच्यामध्ये एक चम्मच बिर्याणी मसाला वापरणार आहोत. तो एक चम्मच बिर्याणी मसाला झाल्यानंतर आपण अर्धा चम्मच इथे मीठ वापरणार आहोत आणि यानंतर थोडीशी हळद वापरणार आहोत. तर या पद्धतीने हे साहित्य वापरल्यावर आपण एक चम्मच लिंबूचा रस वापरणार आहोत आणि हे सर्व मिश्रण एकत्र छान एकसारखं आपण मिक्स करून घेणार आहोत. आणि यानंतर आपण अद्रक पेस्ट आणि लसूण पेस्ट मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये ही पहा अद्रक आणि लसूण पेस्ट एक चम्मच मी घेतलेले आहे. आता हे मिश्रण आपण अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे मिक्स करून छान. आणि यानंतर आपण तांदूळ शिजवण्यासाठी एक मोठं पातेलं घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे. पाणी गरम झालं, पाणी एवढं घ्यायचं आहे की आपला भात छान सुटसुटीत शिजून निघेल. पाणी गरम करून झालं की आपण त्याच्यामध्ये तीन चम्मच मीठ टाकणार आहोत, तीन आपण मिरच्या टाकणार आहोत, तीन ते चार आपण तमालपत्र टाकणार आहोत, दोन चम्मच जिरे टाकणार आहोत आणि यानंतर आपण मिरी, लवंग चार चार टाकायचे आहेत आणि यानंतर तीन आपण विलायची टाकणार आहोत आणि तीन आपण दालचिनी टाकणार आहोत, दालचिनीचे तुकडे, दोन आपण चक्री फूल टाकणार आहोत. यानंतर आपण पंधरा ते वीस पुदिन्याची पानं टाकणार आहोत आणि हे छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आणि यानंतर आपण एक चम्मच लिंबाचा रस टाकून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या भाताला हा जो कलर आलेला आहे इथे हिरवळ, तसा कलर आला नाही पाहिजे, व्हाईट कलर आला पाहिजे, सफेद कलर आला पाहिजे, म्हणून आपण लिंबाचा रससुद्धा टाकून घ्यायचा आहे एक चम्मच. अशा प्रकारे हे छान मिक्स करून घ्यायचं आणि एक चम्मच आपण इथे तेल टाकणार आहोत. तेल टाकल्याने आपला तांदूळ सुटसुटीत शिजायला मदत होते आणि छान शिजूनसुद्धा निघतो. तर आता आपण इथे तेल टाकून झालेलं आहे. जे तांदूळ आपण अर्धा तास भिजत ठेवले होते, छान स्वच्छ धुवून आपण हे अर्धा तास भिजत ठेवलेले, पाव किलो कोळंबीसाठी अर्धा किलो तांदूळ घेतले होते, तर ते तांदूळ आपण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे भिजत ठेवलेले तांदूळ त्याच्यातलं पाणी पूर्ण नितळून हे तांदूळ याच्यामध्ये आपण टाकून घ्यायचं आहे. एकसारखं हे शिजू द्यायचं आहे. पहा, उकळी येऊ द्यायची छान. आपला राईस पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के शिजला पाहिजे, जेणेकरून नंतर जेव्हा आपण बिर्याणीला दम देणार आहोत तेव्हा चार ते पाच टक्के तो शिजून जातो. त्यामुळे चार टक्के आपण बॅलन्स ठेवूया आणि बाकी तांदूळ मस्त शिजून घेऊयात. आता पाहूयात की हा तांदूळ शिजला आहे का, तर नव्वद टक्के एवढा शिजलेला आहे. थोडीसं थोडंसं रवाळ लागतोय, तर आपण थोडा अजून शिजू देऊयात, छान उकळी येऊ देऊयात. नव्वद टक्के शिजून झालेला होता. आता पाहूयात आपण शिजलेला आहे का. पहा, याचे तीन तुकडे झाले पाहिजेत पटकन हातात घेतल्या घेतल्या, तेव्हा तो कळतो की पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के शिजलेला आहे. तुम्ही चेक करू शकता, पटकन हातामध्ये घेतल्यावर तीन तुकडे होतात. आता यानंतर एका चाळणीमध्ये आपण हा भात पूर्ण व्यवस्थित पसरवून घ्यायचा, त्याच्यातलं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आणि अशा प्रकारे पहा सगळा राईस आपण याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे. हा पूर्ण आपण याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि सुटसुटीत होऊ द्यायचा. भात सुटसुटीतच होतो जर मी केलेल्या पद्धतीने केला तर, आणि बिर्याणी तांदूळच वापरायचे आहेत, त्याने हा भात खूप छान आणि सुंदर बनतो. आता आपण एक पातेलं घेऊया आणि त्याच्यामध्ये एक पेलाभर तेल घेऊया आणि आठ कांदे कापून ठेवलेले होते. राऊंड शेपमध्ये मी हे कापलेले आहेत, मोठे काप केलेले आहेत. आठ कांदे आपण असे बारीक कापलेले आहेत, ते छान याच्यामध्ये ब्राऊन शेड होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. कुरकुरीत झाले पाहिजेत, जेणेकरून हे आपण कांदा छान भाजून घ्यायचा आणि पूर्ण कांदा भाजून झाला की साईडला काढायचा आहे. आणि हा कांदा अजून बाकी आहे भाजायचा, तर दोन वेळात मी हा भाजून घेणार आहे. छान बघा ब्राऊन झालेला आहे. आता पुन्हा मी थोडेसा कांदा टाकून घेते आणि तोही छान असाच परतून घेते. यानंतर आपण याच्यामध्ये आपल्याला फोडणीला लागेल तेवढंच तेल आपण याच्यामध्ये ठेवायचं आहे. आता हाही कांदा आपण साईडला करून घेणार आहोत आणि हे एक्स्ट्राचं तेल आहे ना, त्याच्यामधलं अर्ध तेल मी काढून घेणार आहे आणि बाकीचं तेल मी फोडणीसाठी ठेवणार आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे लागेल एवढं तेल ठेवलेलं आहे आणि याच्यामध्ये एक चम्मच जिऱ्याची फोडणी देणार आहोत. याची छान फोडणी, याचा छान तडका बसला की याच्यामध्ये आपण चार ते पाच लवंग टाकणार आहोत आणि यानंतर चार आपण हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. मध्ये काप करून घ्यायचा आहे, मिरच्यांना मधून कापून घ्यायचे आहेत. यानंतर आपण दोन चक्रफूल टाकायचे आहेत आणि चार मिरी टाकायचे आहेत. आता बारीक कापलेले दोन कांदेसुद्धा काप आपण टाकून घ्यायचे आहेत. याच्यानंतर आपण इथे चार तमालपत्र टाकलेले आहेत. हे फोडणी छान परतून घ्यायची आहे तेलात एकसारखी, पहा अशा पद्धतीने. आणि यानंतर आपण तीन ते चार आपण विलायची टाकायची आहे थोड्याशा ठेचून. यानंतर अद्रक आणि लसूण पेस्ट टाकायची आहे आपण दोन चम्मच, छान याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि मस्त हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता आपण ना पुदिना बारीक चिरून घ्यायचा आहे. वीस ते पंचवीस पानं आपण छान बारीक चिरून घ्यायचे आणि ते याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि कोथिंबीरसुद्धा थोडीशी बारीक करून घ्यायची आहे पुदिन्यामध्ये, तर तीसुद्धा याच्यासोबत आपण टाकून द्यायची आहे. तर पुदिना आणि कोथिंबीर आपण टाकलेले आहे पहा. आता इथे आपण धने पावडर टाकून घ्यायचे आहे एक चम्मच आणि यानंतर लाल तिखट आपण एक चम्मच टाकून घेणार आहे. हा घरचा मसाला आहे माझा, घाटी मसाला. यानंतर अर्धा चम्मच मी हळद टाकलेले आहे आणि यानंतर आपण इथे कस्तुरी मेथीसुद्धा टाकणार आहोत. छान मस्त बारीक करून घ्यायची, आपल्या हातावरती छान तिचा चुरा करायचा आणि आपण याच्यामध्ये टाकायचे आहे. पहा एवढी एक चम्मचभर अशी ही कस्तुरी मेथी आहे, ती सुद्धा मी अशी बारीक क्रश करून याच्यामध्ये टाकलेली आहे. अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सुंदर बनते बिर्याणी, एकदा नक्की करून पहा. डिस्क्रिप्शनमध्ये याच्यात वापरलेले साहित्य मी मेन्शन करणार आहे, तर ते तुम्ही पहा तिथे आणि ही बिर्याणी नक्की एकदा करून पहा. आणि यानंतर जी आपण कोळंबी छान मॅरिनेट करायला ठेवली होती तीस मिनटं, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि छान परतून घ्यायची. आता ही कोळंबी छान शिजण्यासाठी ना आपण याच्यामध्ये अर्धा कप पाणी टाकणार आहोत किंवा अर्धा वाटी आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे छान शिजू द्यायचं आहे. पहा अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेऊयात.
आता हे छान शिजत आलेलं आहे. तर यानंतर आपण चार टॅमॅटोंची प्युरी करून घेतली होती ती याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि ही पेस्टसुद्धा छान शिजू देऊयात. मिक्स करून घेऊया आणि मस्त आपण शिजू देऊयात. कसं याला छान तवंग आलेला आहे आणि लालसरपणासुद्धा आलेला आहे. बघा आपला मसाला खूपच छान झालेला आहे आणि असाच आपण हा सुद्धा आपण याला सुद्धा आपण उकळी येऊ द्यायची आहे छान. हे पहा किती सुंदर आपलं हे ग्रेव्ही दिसत आहे, दिसते ना. आता आपली कोळंबी छान शिजून झालेली आहे. यानंतर आपण आता याच्यामधून हा अर्धा मसाला काढून घ्यायचा आहे एका पातेल्यामध्ये आणि तो आपण नंतर वापरणार आहोत. चला तर अर्धा मसाला मी इथे काढून घेते. यानंतर आपण जो राईस पसरवून ठेवलेला छान सुटसुटीत करून तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अर्धा राईस आपण याच्यामध्ये छान टाकून घेणार आहोत. आणि यानंतर केशरचं पाणी मी करून ठेवलेलं होतं ते याच्यामध्ये केशर आणि विलायचीचं पाणी होतं ते याच्यामध्ये आपण थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपण याच्यामध्ये छान ब्राऊन शेडमध्ये जो कांदा परतून घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आहे एकसारखा. पुन्हा आपण याच्यावरती आपण राईस पसरवून घेणार आहोत आणि यानंतर सेम जसं आधी आपण केलं तसंच करून घ्यायचं आहे. याच्यावरती आता आपण ग्रेव्ही टाकून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने. आणि ग्रेव्ही टाकून झालं की आपण याच्यावरती पुन्हा कोथिंबीर आणि पुदिन्याची पाने टाकणार आहोत, जी मिक्स आपण कापून घेतलेली आहेत छान ती टाकून घ्यायची आहेत. आणि याच्यावरती पुन्हा आपण कांदा प पसरवून घ्यायचा आहे जो ब्राऊन शेडमध्ये केलेला होता. आणि आता आपण याच्यावर राईस पसरवून घ्यायचा आहे पुन्हा. आणि यानंतर आपण केशर विलायचीचं जे पाणी होतं जे एक साईडला आपण करून ठेवलेलं होतं ते सुद्धा आपण याच्यावरती छान पसरवून घेणार आहोत. तुम्हाला जर त्याच्यामध्ये थोडासा रेड कलर वापरायचा असेल त्या पाण्यामध्ये तर तुम्ही वापरू शकता, गरज असेल तर, नसेल तर काहीच गरज नाही. मी हे केशर आणि विलायचीचं पाणी बनवलेलं आहे आणि हलकंसं एक चिमूटभरसं याच्यामध्ये कलर मिक्स केला होता आणि तेच पाणी मी पसरवून घेतलेलं आहे. यानंतर सेम कोथिंबीर आणि आपण पुदिना पसरवून घ्यायचा आहे आणि ब्राऊन कांदा, हे मिश्रण छान पसरवून झालं की आपण कुकरची शिटी काढून त्याचा आपण लब्बरसुद्धा काढायचा आहे आणि आपण फक्त झाकण याला लावून घ्यायचं आहे. आणि हे कुकर आपण एका तव्यावरती दहा मिनटं ठेवायचं आहे. आता दहा मिनिटांनी पहा आपली बिर्याणी कशी बनलेली आहे. ही बिर्याणी तुम्हाला आवडली असेल तर एकदा नक्की करून पहा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि नवीन नवीन रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनचं जे बटन आहे त्याला ऑल करून ठेवा. आणि यानंतर कोणतीही रेसिपी तुम्हाला आवडेल ती तुम्ही मित्रमैत्रिणींसोबत शेअरसुद्धा करा. तर अशाच नवीन नवीन छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. कशी वाटली तुम्हाला कोळंबीची रेसिपी हे कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर मी तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटू आपण अशाच छान रेसिपीसोबत.